Paresh Patil ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आत्ता निघालो आम्ही जेजुरी, तुळजापूर आणि पंढरपूर वगैरे. तर बघू शकता आता देवाची तयारी चालू आहे. करता तू
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उचेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या गागुर्या कुलकुल वाजती, चरणी नाचे देव अंबर गर्जती. फायनल आता आरती झाली आणि देव घेऊन निघालोत आता. अर्धी पब्लिक आहे बसमध्ये सगळे.
एलकोट एलकोट सदानंदाचा आदिमाया भवानी माते की जय.
जय मल्हार. हेलकोट जय.
एलकोट एलकोट सदानंदाचा
जय मल्हार. हेलकोट. आता फायनली निघलो आम्ही, देव घेतले आणि चालूच बसकडे आता. आणि तिथून महड करून मग तुळजापूर प्रवास आहे. आजच्या वस्ती तुळजापूर आहे डायरेक्टली. तर आता कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, बघूया आता किती मजा करतो.
सदानंदाचा एलकोट एलकोट जय मल्हार.
हेलकोट.
सदानंदाचा.
गावातला ग्रामदेव भैरीदेव, भैरदेवाचं दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला आता निघालो. ही आपली बस आहे समोर. बस लागली, बस सकाळीच लागली, थोडा यायला उशीर झाला. आणि पब्लिक आपली.
गणपती बाप्पा एलकोट एलकोट सदानंदाचा आदिमाया भवानी.
मोरया. जय मल्हार. हेलकोट. पोहोचलो तर बसमध्ये बघा. ही काय काय
पाण्याचा बॉक्स
होता होता होता.
आता मला वाटलं
हा, आता निघालो आम्ही तुळजापूरला. ही आपली पब्लिक आहे. हे सगळ्यांनी ऐकायला वरती. कृष्णवी काय आहे? कृष्णवी काय काय आहे?
इथं बसले.
ऐ, दिसच नाही तू कुठे? अरे हे बघ, ऐकर. हा, तिला ॲनिमल बघायचं आहे ना.
दोन शिकावी काय करणार?
यो पाटील परिवारचा फेमस गाणे आहे, वर्षानुवर्षे चालू झालेला आहे.
नाही पुन्हा आमच्याकडे चालवलं.
हायकर मिस्टर हायकर. चल आता कुठे चालू आपण?
पाटील परिवार जमलेला मित्रमंडळ आम्ही सगळ्यांनी नम्र विनंती आहे की आपण गाणी बोलायचं, गायचं, नाचायचे, आवडीचे आणि मजा पण करायची. आणि गाई कसं तरी पुढे या, गायकांनी पुढे या.
धन तुझी जेजुरी सोनियाची, धन तुझी जेजुरी देवा सोनियाची, गड नवलाखू पायऱ्या, गड नवलाखू पायऱ्या, नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या घडियाला, हे नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या घडियाला. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, तुला सोना भोरला गडा दाने भोरला गडा दाने मारला गडा दाने भोरला गडा दाने बोरील्या घागरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. प्रवासात खूप मजा येते, तुम्ही बघितलं असेल. आणि आता थांबलो आम्ही डिझेल टाकायला इथे पनवेलच्या आपले पलसपाच्या पुढे आलो आणि तिथे डिझेल टाकायला थांबलो. आणि इथून पुढे जाणार होतो तो पहिला महडला आणि तिथून मग गणपती बाप्पाचं दर्शन करून मग तुळजापूर तुळजापूर साठी मग पुढचा प्रवास सुरू होणार आमचा. तर इकडे बघू शकता, इथे डिझेल टाकायसाठी गाडी थांबली आपली इकडे. फायनली पोचलो महडला. ही बस बघू शकता आमच्या आता पब्लिक उतरते आणि दर्शन आता खूप बस तर खूपच लागणार, कारण की चोवीस पंचवीस सव्वीस तारीख खूपच मोठी आहे. बघू दर्शनाला लाईन किती येते. फायनली आलोत मंदिरात. हे लाईन खूपच कमी आहे. तर दर्शन फायनली दर्शन झालंय मस्त की एकदम, म्हणजे लाईन पण नव्हती, एवढी गर्दी पण नव्हती आणि छान पद्धतीनं गणपती बाप्पाला बघायला पण मिळालं आणि डोकं टेकून मस्त की दर्शन केलं. तर अदरवाईज दुसऱ्या दिवशी आल्यावर कसं असतं की ढकलाढकली जास्त असते, त्याच्यामुळे आज दर्शन एकदम मस्तच झालं, खूप छान झालं आणि बरं वाटलं. आता दिवसा सुरुवात गणरायाच्या दर्शनाने झाली, आता निघतो डायरेक्टली तुळजापूरवर आणि पूर्ण दिवस गाडीतच जाणार आहे. आता पाच सहा तास तरी तुळजापूरला पोचायला लागतील आणि ते ट्रॅव्हलिंगमध्येच जाणार आहेत. चला भेटूया ट्रॅव्हलिंगमध्ये पुढे. आता पोचलो तर फुडवेला, पण गर्दी पण खूप आहे. इथे थोडा नाश्ता, गाडीत तसं नाश्ता केला आम्ही, इथं आता थोडा ना थांबू, फ्रेश वगैरे होऊ आणि मग लगेच कंटिन्यू करू प्रवास. ग्रीन टी घेतलास का?
Green tea.
का म्हणजे चहा पीस नाही तू?
स्पॉन्सर मिक्सी ट्रान्सपोर्टचा मला.
होय काय? जेवायला थांबलो डायरेक्टली, एक वाजलाय आणि बघू शकता पेट्रोल पंपामध्ये जागा भेटली मस्त की जेवायला थांबलो. ही बाहेर जेवायची मजाच वेगळी आहे एकदम. आणि दुसरी पब्लिक आहे इथे साईडला लागली कोणतरी, ती गव्हाण आपल्या इकडेच आहे.
जेवायला.
आणि आता जेवण वगैरे करून झालंय आणि निघालो आता डायरेक्टली तुळजापूरला. सगळं ही पब्लिक आपली उभी आहे सगळी जेवण करून. आणि क्लायमेट वगैरे इथे ना खूप छान एकदम भारी भेटलाय मस्त. म्हणजे घाट चढलो तसं थंडी लागायला सुरुवात झाली आणि घाटाच्या अगोदर एवढं गरम करत होतं ना बसमध्ये पण की नेक्स्ट लेवल. आणि ते जेवायला थांबलो होतो, ठिकाण पण मस्त होतं. दोन गाड्या आहेत तिथे, बघू शकतो.
जेवण करून निघालो आम्ही आणि आता आंतराक्षरी गेम सुरू केला डायरेक्ट. इथं दोन ग्रुप आहेत, हा एक ग्रुप आणि हा एक ग्रुप.
हा आपली टीम.
हा हिंदीवरून
हिंदी मराठी सगळं. हा हा, घे.
संत बोल बोल.
तडप तडप मराठी
इस दिल से आ निकलती रही मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या तू
भाऊ काय
हाँ तो लुट गए हम तेरी मोहब्बत में. म म म म झाला मे.
म म
हा
आवाज कसं काय गेमचा वाटोला लावला, गेमचा वाटोला लावला. अंताक्षरी कुठची कुठे गेली?
लागल बघा वरती. बतावया रमैया तुझको दिया मैंने दिल तुझको दिया, रमया बतावया रमया बतावया.
य य
य काही दोन्ही गाणी मराठी, आपली दोन्ही गाणी हिंदी आहेत.
भजन कीर्तनाला येत आता.
तिसरा हिंदी गाणी त्यांचा, तिसरा मराठी.
अण्णा काका कुठल्या बाजूने आहे?
कोण सगळे अनु सगळे आहे.
अण्णा
लागला लागला आंबेचा लोलो लागला. सगळी जेवून आता झोपली आणि इकडे अंताक्षरीचा गेम चालू झालाय. फुल धमाल करताना बरं सगळे एकदम मस्त मजा. ही आमची कृष्णवी इथं हाय कर. ए
ल
आज माझ्या माणसाला झोप का येत नाही, कोणी त्याला
दाखव.
वाट लावून टाकली.
हात नका लावू.
भाऊ
ला जीव झाला येरा, लाल लाल पागोटे गुलाबी
उद्या ये.
ए ताई, तुझी बॉटल दे ना पाणी. पाणी दे दोन बॉटल.
बोल आणि बोल. आता बघा इथं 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 वाटत.
नाद निनादला रे बाप्पा, नाद निनाद. हे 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 कंचा नाही नाही ताई, तर
त्यांचा त्यांचा वाय त्यांचा वाय हरलं का?
हो आलाय, हरला बघा, पास गेलो का?
रामजी जोड़ी क्या बनाई भैया और भाभी को.
झाला, हरलो ना. आता आमची वाली आहे काय? कोण ग उभी राखण करते मी राव रावजी, हात नका लाव पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी. हे फायनली आता पोचलो तुळजापूरमध्ये आणि पुढे थोडं आणि शिवाजी महाराज चौक आहे हा. आणि आता भक्त निवासला आम्ही पोहोचणार आहोत. बघू शकता महाराजांची मूर्त आहे.
फायनली पोहोचलो आता तुळजापूरला आणि ही आमची ठिकाण राहायचा भक्तिनिवास एकदम छान आहे. बघू शकता बघा, मस्त एकदम गार्डन वगैरे छान आहे तिथे मस्त. बघू शकता बघा. हे लहान मुलांसाठी एकदम छान बनवलं इकडं. पार्किंगचा थोडा इश्यू चालला, पार्किंग काय करतात आज गर्दी खूप आहे ना, त्याच्यामुळे पार्किंग काय करतात तर पण थोडं थांबलो तिथं. इथं रूम बुक केलं ऑलरेडी, ऑनलाईन बुक केलेले तिथं रूम, आता पेमेंट करतात. आलो आलो या पूर्ण टोटल रूम आमच्याच बुक केला दादा, हा पूर्ण फ्लोअर बुक करून घेतलाय. लाईट लाव. रूम चार बेडचे मस्त आहेत रूम वगैरे. फायनली सगळा रूम बघितल्यात आणि मस्त रूम आहेत. चला कसा करायचा तर बघा भक्त निवास. आणि सगळेजण आता फ्रेश झालेत आणि चालत दर्शनाला. क्लायमेट एकदम मस्त आहे, थंडगार हवा सुटली आणि रूम वगैरे ते स्वस्त पण आहेत आणि मस्त पण आहेत एकदम. आज गर्दी तर खूप दिसते कारण गाड्या खूपच झाल्या, पब्लिक पण खूप आहे, रश आहे आज. ते मस्त की नाश्ता पण होता, चाय. पब्लिक थांबली सगळी. चहा झालाय आता आणि जेवणाची तयारी इथे चालू आहे. बोल हॅलो मित्रांनो, बोल बोल पटकन. हॅलो मित्रांनो बोल. हाय मित्रांनो, तू बोल आता. फायनली पोहोचलो मंदिराच्या आवारात आणि इकडे बघू शकताय राजे शहाजी महाराज महाद्वार इथे आहे बघा.
नीट नाही जाते त्या बरोबर.
फायनली मंदिरात आलो म्हणजे देव घेऊन बघा. खाली बघ आता मंदिराच्या गाभाऱ्यात आलोय बघा, बघू शकता इथं. इथं श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. आणि आता लाईनीला चाललो, खूप उशीर झाला. फायनली आता लाईनीला लागलोय. अर्धी मंडळी पुढे गेली आपली आणि अर्धी आम्ही थोडं मागे आहे. पाऊस पडला त्याच्यामुळं सर्व चिकट झालंय, तुम्ही बघू शकता पूर्ण. म्हणजे आहे बऱ्यापैकी गर्दी, अजून वरती किती गर्दी आहे ते समजत नाही. जाम फुल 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 स्पेस आहे भरलेला, जाम गर्दी आहे आज. आता म्हणजे तीन साडेतीन तास असंच लागलेत लाईनीला, अजून किती टाइम लागेल माहिती नाही. पण गर्दी बघा तुम्ही, फुल क्राऊड आहे आज फुल. फायनली आता गाभाऱ्यात पोहोचलोय, बघू शकता इथं. फायनली अडीच तासात दर्शन झालंय. जाम म्हणजे रश खूप होता, खूप रश होता, म्हणजे गर्दी अफाट गर्दी आहे, बघू शकता तुम्ही बघा गर्दी, खूप गर्दी आहे. आणि देव लांबूनच भेटवायला भेटतं, म्हणजे जवळ देतच नाही, कारण का एवढी गर्दी आहे ना. आणि खूप आता आम्ही गेलो तेव्हा अभिषेक चालू होता. हे बघा गाववाले भेटले इथं, हे बामण नोकरीकडचे आलेले आहेत लोक आमची. आणि आता आई तुझा फोन दर्शन घेतलं ना, हे दर्शन घेतलं. दिल्ली पोहोचलं बामण नोकरीचं देव घेऊन आले. बाबा कधी पोहोचलो कधी? अडीच तास, अडीच तास झालं लाईनीला, जाम बेकार. दर्शन लगेच या करताना, या कर बाहेर करताना जास्त नाही रे. चला फायनली झालं दर्शन आणि आता निघालो. आणि हा आहे मनातील चिंता दूर करणारा चिंतामणी. म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात इथून कौल घेऊन जायचे आई तुळजा भवानीचा. तर आम्ही आता तिथे आलो, बघूया काय होतं. तिथे पण लाईन खूप आहे.
हा हा थांब तू थांब. फायनली दर्शन घेऊन निघालो. ते मंदिराचा गाभाऱ्यातलं परिसर बघितलं बघा. मी पोचलो आता रूम मध्ये, दर्शन वगैरे झाला, जेवण वगैरे केलं मस्तपैकी. आणि हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. कसा ब्लॉग वाटला ते नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.